नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यात अनेक सणांची म्हणजे अनेक सण येत असतात. तर रक्षाबंधनचा सण झाला, आता गणेश भक्तांना आतुरता आहे ती म्हणजे अंगारकी चतुर्थीची. तर शास्त्रात असे सांगितले आहे की अंगारकी चतुर्थी ही अत्यंत खास मानली जाते, कारण ती 3 वर्षातून फक्त एकदा येते. ही एक अत्यंत शुभ अशी मानली जाते. संकष्टी चतुर्थी असते ती मंगळवारी येते. श्री गणेशाची उपासना करण्यासाठी अतिशय प्रभावी आणि फलदायी असते. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस काही राशींसाठी अत्यंत शुभ देखील मानला जातो. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. तर अंगारकी चतुर्थी दर महिन्यात कृष्ण पक्षात चतुर्थीला येते. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा ती अंगारकी चतुर्थी म्हणतात. मंगळवारचे स्वामीग्रह असलेल्या मंगळाला अंगारक असेही म्हणतात. म्हणूनच मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारक चतुर्थी असे म्हणतात. या व्रतामुळे कुटुंबात सुख, समृद्धी, आरोग्यापासून मुक्तता, मुलांचे सुख आणि सौभाग्य येते. या दिवशी गणपती आणि मंगळग्रहाची विशेष कृपा असते असे म्हटले जाते. गणपतीला वैदिक देवता, गणपती बुद्धिदेवता आहेत. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि असह्य बाळगणारा असा सर्वात आदर्श वाटणारा असा हा गणपती बाप्पा आहे. प्रत्येक महिन्यात वैद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते. गणेशाची साक्षात भक्तिभावाने जो कोणी पूजा करेल तो गणपती बाप्पा त्याच्या प्रसन्न होतो. महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. तर चतुर्थी तिथी ही मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी म्हणतात. श्रावण महिन्यात संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. अंगारकी चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. अंगारक म्हणजे मंगळ. अंगारकी चतुर्थी व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायांची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सर्व काही करून घ्यायचं आहे. तर बघा, मंगळवारी 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी चतुर्थी सुरू होणार आहे आणि बुधवारी 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6 वाजून 36 मिनिटांनी ही संपणार आहे. तर चंद्रोदयाची वेळ आहे 9 वाजून 13 मिनिटांनी. आपल्याला म्हणजे उद्या चंद्रोदय करून आपल्याला उपवास सोडून गणेशाची विधिवत पूजा करायची आहे आणि आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर आपल्याला या दिवशी गायला अशी जी वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे, ती कोणती आहे याबद्दलचीच मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा. तुमच्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य येत असेल तर ते 24 तासात दूर होण्यासाठी तुम्हाला गायीला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्षाचे पठण असल्यास 21 वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. त्यानंतर फुले अर्पण करावीत, धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे, प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदय वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पांना आपण विधिवत पूजा अर्चना करून आरती करून मग आपण उपवास सोडायचा आहे. आणि जे काही अभिषेकचं पाणी आहे ते आपल्या घरातील मुलांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. चंद्र बघून मग आपण उपवास सोडायचा आहे. जास्वंदाची फुले गणपतींना अतिशय प्रिय आहे तर ते त्यांना अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे आणि मग उपवास सोडायचा आहे. अगदी अशा पद्धतीने तुम्ही जर व्रत केलं तर गणपती बाप्पा नक्कीच तुमच्या प्रसन्न होतील, त्यांचा कृपा आशीर्वाद लाभेल आणि सर्व अडचणी दूर होईल. तुम्ही ओल्या हळदीमध्ये जर तुम्ही दुर्वा बुडून गणपती बाप्पांना अर्पण केली तर तुमच्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा आवर्जून पुरे करतील, कोणतीच इच्छा अपूर्ण ठेवणार नाही तुम्ही अशी दुर्वा अर्पण केली तर. तर बघा, आपल्याला सतत अडचणी येतात, आपल्याला कोणताच मार्ग रिकामा होत नाही, आपले मुलं अभ्यास करतात, प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये अडचणी येतात, 7 पिढ्यांचे दारिद्र्य आपल्यावर आहे, खूप मेहनत करतो, काबाड कष्ट करतो, मेहनतीची चीज किंवा पैसा आलेला टिकत नाही, आलेल्या वाटेने परत जातो किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडण तंटा, नकारात्मकता, काही जणांना मंगळाची खूप त्रास होत असेल, अशा ज्या काही अडचणी आहे त्या जर दूर करायच्या असेल तर नक्कीच तुम्ही गाईला ही उद्या अंगारक संकष्टी चतुर्थी आहे तर नक्की तुम्ही ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून नित्यकर्म आटपून अभिषेक करून मग आपल्याला 12च्या आतमध्ये किंवा दिवसभरामध्ये तुम्ही संध्याकाळी पण ही वस्तू गाईला खाऊ घालू शकता. उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर किंवा रात्री झोपता वेळी तुम्ही हरभऱ्याची वाटीभर डाळ भिजत घालायची आहे. 5-6 तास ती भिजवून द्यायची आहे. त्यानंतर पाण्यातून काढायची आहे आणि ती काढल्यानंतर एका वाटीमध्ये किंवा ताटामध्ये घ्यायची आहे. घेतल्यानंतर त्यावर आपल्याला काय करायचं आहे बघा, गुळाचा खडा जो आहे तर तो छोटा खडा त्यावर ठेवायचा आहे.
तूप आपल्याला गाईचं, देशी गाईचं किंवा गावरान तूप आहे ते आपल्याला त्यावर टाकायचं. इतर कोणताही डालडा वगैरे तूप असेल ते न टाकता चांगलं आपल्याला गावरान तूप त्यावर टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. त्यासोबत एक तांब्या भरून पाणी, हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, फूल घेऊन आपल्याला जिथे गाय आहे तिथे जायचं आहे. गोशाळा असेल तिथे जा किंवा आसपास तुमच्या तिथे कुठे गाय असेल तर तिथे जाऊन आपल्याला विधिवत तिच्या चारही पायावर पाणी टाकायचं आहे. हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. मनोभावे आपली काही इच्छा आहे, सर्व अडचणी आहे तिला दूर करा असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ती डाळ आणलेली आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. खाऊ घालताना सर्व अडचणी मार्ग रिकामे होऊ दे, आमच्या घरात जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. 11 गाईला प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना ओम आपल्याला प्रदक्षिणा घालता ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रदक्षिणा घालून मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि तो आईला जर मासिक धर्म असेल तर तिने हा उपाय करू नये, तर कुणी केला तरी चालेल. सुतक विटाळ असेल तर हा उपाय आपल्याला करायचा नाही. अशा प्रकारे गाईला तुम्ही एक वस्तू खाऊ घाला, तुमच्या मनातील प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, सर्व दारिद्र्य नष्ट होईल, त्याची प्रगती होईल. तर असा हा उद्या गाईला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. श्री स्वामी समर्थ.